हॅलो फ्रेंड्स, तर आता संडे आहे. संडे स्पेशल काय करायचं आहे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्हाला भाजीला <laughs> आणायला जायचं आहे, त्याला चला फ्रेश व्हावं पहिल्यांदा आणि मग भाजीला आणायला जावं. तर संडे असून पण मी व्हेज करणार आहे, काय विशेष नाही तर संडेचं मी व्हेज करत नाही, पण आज व्हेज करणार आहे. त्यासाठी आवरत आहे मी. केसाचं प्रमाण खूप गळायचं कमी झाले, खूप म्हणजे खूप. तेल वापरत आहे तसं. हेच जागा माझं काय म्हणतात त्याला स्टडी टेबल, हेच जागा माझं काम करतानाची जागा, परत हाच माझा बेड, सर्व काही ह्याच गोष्टी आहेत इथंच. सेकंड रविवार असन की हा माझा हे गेलेला आहे, काय बोलतात व्हेज, मस्त व्हेज खाणार आहे. का खाणार आहे तुम्हाला सांगते लगेच. तर 2-3 दिवस झालं, त्या दिवशी चिकन केलं होतं ना बिर्याणी, 2 टाईम खाल्ले म्हणून परत खाण्याची इच्छाच नाही राहिली. खाण्याची इच्छा नाही राहिली म्हणल्यावर कशाला खायचं आहे ना, बळच. माझं हे कुठं गेलं, लिप बाम कुठं गेलं? हाय लिप बाम कसं विसरायचं.
लिप बाम नाही विसरू शकत, ओठ खूप मऊ राहते ते. खाली जायचं म्हणलं तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण खाली जाऊन काय आणतोय तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आज काय काय करणार आहे संडे स्पेशल हे तुम्हाला मी दाखवते. घेतलेला आहे दही, अर्धा पाव सुटते ते काय म्हणते सगळं लवकर समजा ना. अर्धा पाव दही घेतलेला आहे. आता आपण घेऊया पाणीपुरी आणि मग जाऊया घरी, कारण की आज खाऊ वाटलेले आहे पाणीपुरी मला. अरे यार, आलेले आहे आता पाणीपुरीच्या स्टॉलवर. इथं घेणार आहे पाणीपुरी, पाणीपुरी तयार करणार आहे. तर मी दही घेऊन आलेले आहे. आपल्याला करायचं आहे, काय करायचं आहे, मस्त हे करणार आहे आपलं कढी. आठवतं तुम्हाला कढी करायची आहे. 2च मिनटं आपण पहिल्यांदा टाकणार आहे भात. खूप भूक लागली, पाणीपुरी घेऊन आलेली पण म्हणले चला पहिल्यांदा स्वयंपाक करून घेते, म्हणजे टाकते आणि मग नंतर निवांत भात काय लगेच जेवायला काही प्रॉब्लेम नाही. कढीला पण लगेच फोन म्हणजे हे करून घेणार आहे, फोडणी देऊन घेणार आहे. हे पाणीपुरी आपण हॉलमध्ये ठेवू.
बघितलं ते खाली ठेवून. तेवढी भूक लागलेली आहे ना, खूप भूक, अरे बापरे, खूप भूक लागलेली, कारण की सकाळी नाश्ता केला होता खाली, ते टोस्ट बटर काय म्हणतात त्याला, सॉरी, टोस्ट आणि ते खाल्लं होतं. मग आता खूप भूक लागलेली, परत काय खाल्लंच नाही. पाणी ठेवते, पाणी ठेवते मी. आज पाण्याची गाडी नाही आली, परत कचऱ्याची गाडी नाही आली, दोन्ही पण नाही गाडी आली. दही आता पण अर्धा पावच आणलं, मला भरपूर होईना अर्धा पाऊस. जे बाकीचं दही ते तसंच ठेवते कॅरी बॅगमध्ये, साखर टाकून खाता येईल. बरोबर. पहिल्यांदा असंच असतं माझं, पहिल्यांदा भांडे, कॅमेरा लावायचा, नंतर भांडे गोळा करायचे. सकाळी भांडे घासते मी. तुम्ही कसं करता मला कढी नक्की सांगा. मी तर अशी करते, साधे आणि सिंपल. तुम्ही सांगा कशी करता मला. त्याच्यात मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेते, आपलं जे दही आहे ना त्याच्यामध्ये, आणि पाणी आपल्याला जेवढं लागेल ना कढी तेवढं पाणी टाकून घ्यायचं.
म्हणजे कसं जास्त घट्ट पण नाही होत आणि काहीच नाही होत. आता उन्हाळा पण लागलाय म्हणून काय खायला हरकत नाही आंबट आंबट. उन्हाळा लागला तर नाही अजून, पण चालू तर झालेलंच आहे म्हणायचं, कारण का संक्रांत <coughs> झाली की उन्हाळा चालू होतो. मी ठसकते अजून, पण तरी पण आता आंबट खायचं आहे मला. आणि खूप मला आवडतं आंबट, कैरी लोणचं खूप फेवरेट. आता हे आपलं घट्ट होणार आहे भरपूर, म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकते, कारण काय जास्त वेळ कडवायचं आहे ना आपल्याला. बेसन पण टाकलेलं, बेसनाने ना आपलं हे होतं. थोडीशी हळद, लय नाही टाकायची, थोडंसं टाकायचं, नाही तर नुसतं पिवळं धमक होईल. मी अशी करते, तुमची पद्धत मला सांगा, मी तशी पण वेगळी असेल तर मी ते पण नक्की ट्राय करून बघन. आता झालेलं आहे आपलं हे. आता त्याच्यासाठी काय काय लागतं मी ते घेते. हिरवी मिरची आणि लसूण. त्या मावशींना मला बोलावंच लागेल राव, त्यांच्याकडून लसूण थोडंसं हे झालंय. आता उद्या 26 जानेवारी आहे. 26 जानेवारीचं ही परत तारीख आपल्याला कधीच येणार नाही आहे. खूप छान स्पेशल तारीख आलेली आहे, 26 26 26. 26 तारीख, 26वा दिवस आणि 2026, बरोबर आहे ना? ती परत कधी येणार पण नाही आहे. खूप बेस्ट तारीख आहे. आणि बघा, अगोदर आपण लहान असायचो तेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला शाळेमध्ये जायचं असायचं पहाटेच उठून. मग आदल्या दिवशीच, आता ह्या वेळेस तरी रविवार आल्यामुळे, संडे आल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ज्या दिवशी संडे नसायचा, म्हणजे फ्रायडे वगैरे थर्सडे वगैरे असायचं, तर आपल्याला बघा सुट्टी, दुपारनं आम्हाला शाळा सोडायची, उद्या आम्हाला कपडे धुवायला जायचे, सर आम्हाला सोडा सोडा, तसं नोटीसच यायचं ऑफिशियली. आणि मग आम्हाला नाही का हे करायचे, घरी दुपारनं घरी सोडायचे. मग घरी गेले की कपडे धुवायचे शाळेचे असते ते, नंतर वाळवायचे, नंतर त्याला इस्त्री वगैरे करायचं. परत पहाटं 4ला, 4:30 5ला उठायचं, पाणी ठेवायचं चुलीवर, आंघोळ्या करायच्या आणि मग निघायचं 6 वाजताच, झेंडा वगैरे हातात घेऊन. खूप छान दिवस होते यार, ते दिवस खरंच खूप मिस करतोय आपण.
आणि मग हे करायचं, जायचं पहाटेच, रॅली वगैरे निघायची, राष्ट्रगीत ध्वजगीत व्हायचं आणि मग यायचं. मग कोण कोण खायला हे घ्यायचं ते घ्यायचं, तर घरी पैसे पण न्यायचे मम्मी पप्पाकडून. आदल्या दिवशीच उद्या मला 10 रुपये पाहिजे, उद्या मला 20 रुपये पाहिजे असं बोलूनच येताना जे आपल्याला खाऊ भेटायचं ते खात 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 यायचं, मस्त एन्जॉय करत यायचं. मोठं झाल्यावर सगळ्या गोष्टी आठवतात, बरोबर आहे ना? नंतर आठवून आनंद घेण्यापेक्षा नंतर आठवून पण आनंदच घेतला पाहिजे, पण त्याच्या अगोदर तेच गोष्टी आपण घडत असताना फील केल्या पाहिजेत आणि तेव्हाच त्याचा आनंद घेतला पाहिजे, जेव्हा घडत आहेत तेव्हाच. लसूण झालेले आहेत, मिरची कापून घेते मी. मी अशी साधी सिंपलच करते, जास्त माझी काही झँकी पँकी नसती, काही वेगळ्या पद्धतीची नसती. तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल तर सांगा. त्या दिवशी माझी काय गंमत झाली, आज मी 4-5 दिवस झालं नुसता भात खाते, नुसता भात. त्या दिवशी वरण भात केला, वरण भात संपला नाही, नाही बटाटा. मम्मीला मी स्टोरी सांगितली, एवढी हसले मी स्वतःच. नंतर मी म्हणजे नंतर मला ते रिअलाईज झालं आणि नंतर मला हसायला आलं. अरे पडलेला आहे थोडा. नंतर मला हे झालं, म्हणजे <laughs> काय केलं, बटाटा केला आदल्या दिवशी. आदल्या दिवशी बटाटा केला, बटाटा केल्यावर मग बटाटा शिल्लक राहिल्यामुळं हे केलं, बटाटा शिल्लक राहिल्यामुळं मग वरण भात केला. मग वरण भात आणि बटाटा. परत वरण भात शिल्लक राहिल्यामुळं शेंगदाण्याचा ठेचा केला. आणि आता मग परत भोपळा होता, मग मला आता भोपळा जास्त दिवस राहिला तर तो खराब होईल, म्हणून परत त्या दिवशी सांबार भात केला. असं म्हणून नुसतं भातच खाण्यात आला आहे माझा. आणि परत आता काल परवा बड्डे होता म्हणून बिर्याणी केली. आणि बिर्याणी केली, 2 दिवस बिर्याणीच खाल्ली. आणि आज परत मला हे खाऊ वाटलेलं आहे, कढी भात. कढी भात खाऊ वाटलं म्हणून परत भात.
चला कंटिन्यू व्हिडिओ करा तुम्ही. मी आता तुम्हाला दाखवते कशी करते हे, म्हणजे दाखवलेलं आहे सगळी एवढं रेसिपी घेतलेली आहे मी. तुम्हाला रेसिपी पूर्ण तुम्ही बघा. चला तर इथं झालेली आहे कढी, तुम्ही बघू शकताय खूप छान झालेली आहे. आता पातळ आहे पण थोडीशी हे झाली ना, कडली ना चांगली, मग चांगली होईल. तर भात पण आता होत आहे. तर चला आता खूप भूक लागली, तर हे चम्मच मी धुवून घेते. म्हणजे <coughs> चम्मचचा खूप तुटवडा आहे, तीनच आहे आणि दोन आता एक घासायला आहे आणि एक आणि तिसरा आता कुठं असेल मला. <coughs> अरे बापरे, <coughs> इकडलं दरवाजा नाही पडला, ते अख्ख्या घरात हे होते तर मच्छर येते मरणाचे. तर चला तर मी खाऊन घेणार आहे पटपट पटपट पाणीपुरी. इथं आहे पाणीपुरी. आता तुम्हाला काही खाताना दाखवत नाही मी, कारण काय पटपट खाऊन घेते, पण भूक लागलेली आहे त्याला. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. अशा माझ्या प्रकारचा आजचा माझा संडे झाला आणि खूप छान संडे गेलेला आहे माझा. तर चला एक तयार करते आणि तुम्हाला खाऊनच दाखवते. म्हणलं तर तुम्हाला न दाखवता कसं खाऊ शकते मी, तुम्हाला दाखवावंच लागेल ना, तुमच्याबरोबर शेअर करावंच लागेल माझी पाणीपुरी. आजचा संडे खूप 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 हॅपी गेलेला आहे माझा, खूप हॅपी. रगडा त्यांना मी ना दोन्ही मिक्स पाणी पण मागते आणि गोड पाणी पण मागते स्पेशल. आता हे खूप होणार आहे आणि मी ह्याच्यासाठी भांडे काही यूज करत नाही, कारण का भांडे यूज करायचे म्हणलं बाबा आपल्याला परवडायचं नाही. थोडं थोडं खायचं, 4 आण्याचा मसाला 12 आण्याच्या कोंबड्या असं होईल. हे गोड पाणी पण स्पेशल. कारण मी खाते कधीच्या काळाने, पण मला गोडच जास्त आवडतं, पण मिक्स पण आणलेलं आहे मी पाणी. चला पहिली पुरी आपण फोडून घेऊया. त्यांनी मला सेपरेट कांदा दिला नाही, ह्याच्यातच मिक्स करून दिलाय. अरे बापरे, पुरी तर लयच जीवदार आहे राव, फुटली पण. लयच कमजोर आहे पुरी, कडक नाही आहे अजिबात. बस बाई, लयच नाजूकवाणी करावं लागायला लागलं राव मला. ह्याच्यामध्ये हे मिक्स पाण्यात हे गळणार आहे, बस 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 गळून जाणार आहे. गोड पाणी पण.
खूप छान आहे. रोज रोज नाही आपल्याला खाऊ वाटत काय पण गोष्टी, बरोबर का नाही? अशा बाहेरचे काय आहेत ना जंक फूड, हे कधीतरी खाल्लेलं चांगलं असतं, म्हणून मी कधीतरी खाते. जवळजवळ 15 दिवस होऊन गेला असेल मी खाल्लेली पाणीपुरी, महिना होत आला असेल. हे तिखट पाणी थोडं आणि हे गोड. संध्याकाळी मिटिंग आहे, मिटिंगच्या अगोदर जेवण करावं लागेल. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.